गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांच्या दालनासमोरचा शिपाई पैसे घेतानाची क्लिपच व्हायरल झाल्याने संबंधित शिपायाची बुधवारी तडकाफडकी बदली करण्यात आली. वित्त विभागापाठोपाठ पैसे घेतानाच्या या बांधकाममधील क्लिपची जिल्हा परिषद वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली. जिल्हा परिषदेतील सर्वात मागणी असलेला विभाग म्हणून बांधकाम विभागाकडे पाहिलं जातं. कोट्यावधीच्या विकास कामांसाठी शासन आणि जिल्हा नियोजन समितीकडून मिळणारा निधी, खासदार आमदारांचे ठरलेले ठेकेदार, पोट ठेकेदार, त्यातून राजकीय पाठबळासाठी लावण्यात येणाऱ्या जोडण्या यामुळे या विभागात आपापली माणसे कशी असतील यावर भर दिला जातो. याच बांधकाम विभागाच्या या शिपायाची दोन दिवसांपूर्वी ही क्लिप व्हायरल करण्यात आली. ही क्लिप दोन महिन्यांपूर्वीची असल्याचं क्लिप टाकणाऱ्याने स्पष्ट केलंय. करवीर तालुक्यातील कळंबा येथील एक काम मिळावं यासाठी हे पैसे दिल्याची चर्चा आहे. बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्याच्या दालनाबाहेर हा शिपाई बसतो. उंची कमी, बोलणे गोड, वरून वाटणारा शांत स्वभाव अशा गुणवैशिष्ट्यांच्या या शिपायाने चक्क दहा हजार रुपये घेत असतानाची ही क्लिप व्हायरल झाल्यानंतर त्याची जिल्हा परिषदेत चर्चा सुरू झाली. यामुळे बांधकाम विभागाचे दरपत्रकही चर्चेत आलं असून याला चाप कोण लावणार अशीही विचारणा सुरू झाली. दरम्यान या प्रकाराची दखल घेऊन या शिपायाची बदली आस्थापना विभागात करण्यात आली. शिपाई जर चक्क दहा हजार घेत असतील तर इतरांचा दर किती असेल असाही प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. पैसे घेतानाची क्लिप व्हायरल झाली असेल तर मग नुसती बदली करून या प्रकरणावर का पडदा टाकला जात आहे, त्याची चौकशी का केली जात नाही, त्याला कोण पाठीशी घालत आहे असे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. यापूर्वी लोकमतनेही वित्त विभागातील अधिकाऱ्यांच्या कक्षासमोर बसलेला लिपिकही असेच पैसे घेतानाचे स्टिंग ऑपरेशन करून चक्क छायाचित्रच वापरलं होतं, त्याचीही उचलबांगडी करण्यात आली. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री, सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.